मित्रांनो, ग्रामीण भागातील भाकरीची पद्धत कशी आहे बघा. आता ही पद्धत काय राहिली नाही.
कोण म्हणतं?
अशी ठेवायची चुलीवरती भाकरी, खायला पण चांगली लागते. अशी थापायची भाकरी. बघा कशी गोल भाकरी होती. आणि अशी तव्यातून उलटून हे करायची आणि पुढे नंतर समोर लावायची. हे जळण. अशी भाकरी फक्त ग्रामीण भागातच खायला मिळते. सिटीत आता काय राहिलं नाही गॅस आल्यामुळं. बाजरीची भाकरी मित्रांनो ही. आता बघा ती, हां, आता ही अशी पुढं आराला लावायची. ह्या भाकरीची चवच मित्रांनो वेगळी असते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.
कोणाला फोन?